नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो खरोखरच मनाला भिडणारा आहे, कारण हा विषय आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कधी ना कधी नक्की घडलेलाच असतो. म्हणजे बघा ना, आपल्या आयुष्यात काही लोक खूप जवळचे असतात. आई, वडील, भाऊ, बहीण, मुलं, मित्र, प्रियकर, प्रेयसी किंवा कधीकधी एखादा खूप जुना मित्र ज्याला आपण वर्षानुवर्षे भेटलोही नसतो, पण तरीही तो आपल्या मनाच्या कोपऱ्यात कायमचा घर करून बसलेला असतो. आणि कधीतरी अचानक, अगदी अचानक आपण शांत बसलेलो असतो, काही काम करत असतो किंवा झोपायला जातो आणि त्यावेळी अचानक त्या व्यक्तीची आठवण डोक्यात येते. मनात एकदम त्याचा चेहरा उभा राहतो आणि आपण मनात विचार करतो, अरे याची आठवण आज अचानक का आली बरं? काय असेल, ते बरे असतील ना, किंवा तेही मला आठवत असतील का? हो ना, असंच होता ना. आणि मजेशी गोष्ट म्हणजे काही तासांनी किंवा दुसऱ्या दिवशी अचानक त्या व्यक्तीचा फोन येतो किंवा मेसेज येतो आणि आपण लगेच म्हणतो, अगं अरे वा, मी कालच तुझी आठवण काढत होतो. म्हणजे असं वाटतं की आपलं मन आणि त्या व्यक्तीचं मन हे काहीतरी अदृश्य धाग्यांनी जोडलेलं आहे आणि तो धागा कधीही तुटत नाही. तर आज आपण याच अदृश्य नात्याबद्दल बोलणार आहोत. जर एखादी व्यक्ती तुमची आठवण काढत असेल तर त्याचे खरी संकेत काय असतात? कधीकधी अचानक बेचैनी का वाढते? काही स्वप्न का पुन्हा पुन्हा पडतात? आणि डोळा फडफडणे, मन अस्वस्थ होणे याचा काय अर्थ असतो? हा सगळा विषय खूप रहस्यमय आहे, पण तितकाच आपल्या दैनंदिन आयुष्याशी जोडलेला आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुम्हाला स्वतःच्या आयुष्यातले खूप प्रश्न आज उत्तरं मिळतील. मनामनातलं नातं खरोखर असतं का? मंडळी, आपण मान्य केलं किंवा नाही, पण माणसाचं मन हे खूप शक्तिशाली असतं. आपण बोलत नाही, लिहित नाही, पण तरीही मनातून मनाशी थेट संवाद होत असतो. यालाच प्राचीन काळात टेलिपॅथी असं म्हटलं जात होतं. पूर्वीच्या काळात असं मानलं जायचं की ज्या दोन व्यक्तींच्या भावना खूप घट्ट असतात ते काहीही न बोलता एकमेकांना जाणू शकतात. आजही तुम्ही पाहिलंच असेल, एखाद्या आईला अचानक अस्वस्थ वाटतं, बेचैनी होते आणि त्याचवेळी तिचं मूल दूर कुठेतरी त्रासात असतं. आई ओरडून म्हणते, माझ्या मनाला काहीतरी होतंय, कारण आईचं प्रेम मनामनाला भिडलेलं असतं. अचानक आठवण येणं पहिला संकेत. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला खूप आठवते, मनातून ती तुमच्यासाठी प्रार्थना करते किंवा तुमची चिंता करत बसते, तेव्हा अचानक तुम्हाला स्वतःलाही त्या व्यक्तीची आठवण येते. तुम्ही काहीही करत असाल, काम, जेवण, प्रवास, ऑफिस, घरकाम, पण मन एकदम रिकामा होतं आणि त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर येतो. याचा सरळ अर्थ असतो तुमच्यातील ऊर्जा एकमेकांकडे प्रवास करतीये.
कधीकधी असं होतं की तुम्ही कित्येक वर्ष संपर्कात नाही, पण तरी अचानक त्याची आठवण येते आणि काही दिवसात तो भेटतो किंवा फोन येतो. कारण नाती फक्त शरीराने नाही तर मनाने जोडलेली असतात. स्वप्नात कोणीतरी दिसणे, दुसरा संकेत. मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, जागेपणी मन दडपलं जातं, पण सोपेत मन खरं बोलतं. जर कोणीतरी सतत तुम्हाला आठवत असेल तर ते स्वप्नात दिसू लागतं. कधी गप्पा मारताना, कधी हसताना, कधी तुम्हाला जवळ येऊन काहीतरी सांगताना. आणि विशेष म्हणजे सकाळी उठल्यावर ते स्वप्न तुमच्या मनात जिवंत राहतं. याचा अर्थ मनाचा संदेश तुम्हाला मिळतोय. अचानक बेचैनी, तिसरा संकेत. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करते आणि ती सतत तुम्हाला आठवत असते, तेव्हा तिची ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचते आणि तुमचं मनही अचानक अस्वस्थ होतं. रात्री झोप लागत नाही, एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर फिरत राहतो. मनात विचार येतात, काय झालं असेल, कोण आहे जो मला आठवतंय? ही बेचैनी प्रेमाची असते. तुम्हाला जवळ येण्यासाठी, बोलण्यासाठी, भेटण्यासाठी मन तडफडतं. डोळा फडफडणे, चौथा संकेत. खूप लोकांमध्ये हा अनुभव असतो आणि हा जुना पारंपरिक विश्वास आहे. पुरुषांचा उजवा डोळा फडफडला तर शुभ संकेत, स्त्रियांचा डावा डोळा फडफडला तर शुभ. याचा अर्थ कोणीतरी तुमची चांगल्या भावनेने ठेवून आठवण काढतोय आणि उलट झालं तर एखादा तुमच्याबद्दल चुकीचं बोलतोय. पण सर्वात भावनिक संकेत कोणता माहीत आहे? खालची पापणी फडफडणे. हे तेव्हा होतं जेव्हा तुमची खूप जवळची व्यक्ती, प्रियकर प्रियसी, नवरा बायको, आई वडील तुमच्यासाठी तळमळत असते. मनाचं कनेक्शन, विज्ञान काय सांगतं? आज विज्ञानही मनातील वेव्ज मान्य करतं. म्हणतात, जर दोन लोकांमध्ये भावना खूप गाढ असतील तर त्यांची मनं एकमेकांना संकेत पाठवतात. म्हणूनच जर तुम्हाला अचानक कोणाची आठवण आली तर तो योगायोग नाही, तो मनाचा संदेश असतो. जेव्हा लांब असलेलेही आठवतात. काही लोक दूर जातात, देशाबाहेर जातात, दुसऱ्या शहरात किंवा आयुष्याच्या वेगळ्या वाटेवर, पण मन कधी दूर जात नाही. आईला नेहमी कळतं, माझं मूल मला आठवतंय. प्रियशीला जाणवतं, तो आज उदास आहे का? भाऊ बहिणींना पण जाणवतं. हेच खरं नातं. आठवण म्हणजे काय? आठवण ही फक्त विचार नसते, ती भावना असते, प्रेम असतं, जोडलेलं नातं असतं. जो तुम्हाला आठवतो तो तुम्हाला गमवू इच्छित नाही. तो तुमच्या मनात एक छोटंसं घर करून राहतो. शेवटी एक छोटी विनंती, जर तुम्हाला कोणाची आठवण आली तर शक्य असेल तर त्याला एकदा फोन करा, मेसेज करा किंवा मनात त्याच्यासाठी शुभेच्छा द्या, कारण कदाचित त्याला तुमचीच गरज असेल. तर मंडळी, आज तुम्हाला समजलं असेल की जर एखादी व्यक्ती तुमची आठवण काढत असेल तर आपल्याला कोणते संकेत मिळतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी परत भेटेन अशाच एका सुंदर विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ज्यांनी तुम्हाला प्रेम दिलं त्यांना विसरू नका. धन्यवाद.